श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या लाडक्या बाळा, हे जाणून घे की उद्या तुझ्यासोबत काहीतरी खूप धक्कादायक घडणार आहे, जे तुझ्यासाठी तुला सुख आनंद देणारे आहे, कारण हा तुझ्यासाठी एक सुखद अनुभव होणार आहे. बाळा, तू माझी प्रार्थना केली आहेस, आता तुझ्या विनंतीला मी स्वीकार करत आहे आणि तुझ्या दिशेने ते आशीर्वाद पाठवत आहे. तुझ्या खूप काही गोष्टी अपुऱ्या राहिल्या आहेत, त्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशापर्यंत तू पोहोचला आहेस तर पुढील तीन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. पुढील पाच तासात तुझ्यासाठी आनंद आणणारे काही क्षण येत आहेत, त्यासाठी सज्ज हो. बाळा, या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस, दुर्लक्ष तर अजिबात करू नकोस, कारण तुझ्यासाठी ते घडणार आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही घाबरता, देवाकडे येताना घाबरू नका, कारण मी तुमच्यासाठीच आज इथे उपस्थित आहे. तुमच्या इच्छा, तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. बाळा, कोण म्हणाल तुझ्या इच्छा पूर्ण होणार नाहीत? भगवंत या क्षणी तुझ्या खोलीत तुझ्या समोर आला आहे. आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय देव शांत बसणार नाही. तुझी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी सतत आणि सतत सुरू आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमचे हृदय भरते आणि त्यात तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, तेव्हा नेहमी तीन गोष्टी लक्षात ठेवा. देव तुमच्या बरोबर आहे, देव तुमच्यावर प्रेम करतो आणि देव तुमची काळजी घेत आहे, अगदी या क्षणाला देखील. माझ्या मुला, मोठ्या अपेक्षांनी माझ्याकडे ये, कारण मी तुझा देव आहे. तुझी अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. चिंता करू नकोस, कुठलेही भय तुझ्या मनात वावरू देऊ नकोस. तुला तुझ्या आरोग्यात खूप काही बदल जे तुला हवे आहेत ते तुला बघायला मिळणार आहेत. तुझी संपत्ती, प्रेम आणि मनशांती, तुझी प्रार्थना केलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात आणि मनपूर्वक हा संदेश ऐकत आहात तर या क्षणापासून निश्चिंत व्हा, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहेत त्यांचे मन देखील पवित्र होईल, त्यांचे खूप काही पुण्य वाढेल. जर तुम्ही हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर केलात तर तुमचे अधिक पुण्य वाढेल. तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला ते मार्ग देवोत ज्यावर चालताना तुम्हाला कधीही कोणतीही कठीणाई येणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या अपेक्षा आणि आशा पूर्ण करणारे आशीर्वाद जेव्हा तुझ्या मार्गात येऊ लागतात तेव्हा तुझ्या जीवनातून तो गडद अंधार दूर होत आहे, ती नकारात्मकता दूर होत आहे. यावर विश्वास ठेव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करू इच्छितो. जेव्हा मी येतो तेव्हा कुठलेही संकट उरत नाही, हे तुम्हाला देखील माहीत आहे, कारण तुम्ही निरंतर म्हणत आहात की माझा देव महान, तर ते तुमच्यासाठी नक्की घडेल. बाळा, तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. उद्यापासून तुझ्या जीवनात ते आनंद, ते आनंदाचे क्षण तुम्ही अनुभव करणार आहात. आजपर्यंत तुमचे जे नाते तुमच्यापासून काहीतरी कारणांमुळे दुरावले गेले होते, पण आता इथून पुढे तुमचे ते नाते देव देवाच्या आशीर्वादाने घट्ट करू इच्छितात. जर तुम्ही या क्षणालाही ते स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुमच्या बाजूने देव कार्य करत असल्याचा तुम्हाला अनुभव येऊ लागेल, कारण तुम्ही देवाकडे मनोभावे ती प्रार्थना करत आहात, तर देव तुमची प्रार्थना ऐकताना तुमच्याकडे लक्षपूर्वक आहेत. देवाने तुमच्याकडे कधीही दुर्लक्ष केलेले नाही. अगदी त्या गडद अंधारात देखील जेव्हा तुम्ही खूप काही भटकत होतात आणि तुम्हाला मार्ग दिसत नव्हता, तेव्हा देवाने तुमचा हात धरून तुम्हाला तो योग्य मार्ग दाखवला आहे. तुमचा विश्वास बसेल इतके जीवनाचे सार्थक करणारे आशीर्वाद आता इथून पुढे तुमच्या मार्गात येणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही ज्या काही अपेक्षा करत आहात त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी देव तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. जर तुम्ही हे येणारे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाची भक्ती करता, मनोभावे देवाला काहीतरी मागू इच्छिता, तेव्हा देवही कृपाळू होऊन आनंदी होऊन तुमच्या दिशेने ते आशीर्वाद देत आहेत, यावर विश्वास ठेवा. जर आज तुम्ही जे काही मागितलेले तुमच्या जवळ येत नसेल तर संयम ठेवा, धीर ठेवा, कारण येणारा काळ तुम्हाला सुखद अनुभव देणार आहे. जर तुम्ही ते सुखद अनुभव घेण्यासाठी तत्पर असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. जेव्हा जेव्हा तू पुढे येशील तेव्हा तेव्हा माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. मात्र मागे वळून वळून पाहू नको, कारण मागे खूप काही अंधार आहे. जो तू त्रास सहन केला आहे त्याचा गडद अंधार मागे तुझ्या भूतकाळात आहे. तो पुन्हा पुन्हा आठवण्याचा प्रयत्न करू नको, कारण ते आठवल्यामुळे तुझ्या मनाला त्या वेदना, ते दुःख परत परत सहन करावे लागते. आणि मी निश्चितच तुला आनंद देण्यासाठी आलेलो आहे. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत, तेव्हा निश्चितपणे पुढे चालत राहा. माझ्या भरोशावर, माझ्या विश्वासावर जो कोणी पावले उचलायला तयार आहे त्यांनी होय म्हणून टाईप करा आणि माझे आशीर्वाद, माझे चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. जेव्हा तुम्ही सज्ज असाल तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील. जे तुम्हाला आशीर्वाद हवे आहे ते तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. विश्वास ठेवा, मी सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, पुढील काळात तुमच्यासाठी उज्ज्वल भविष्य आणि खूप काही सुखद परिणाम होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, धीर धर, संयम ठेव. तुझ्या दिशेने आता ते येऊ लागले आहे जे तुला हवे आहे. त्यात तुम्हाला एखादे आवडते नाते प्राप्त होईल, कुणाला त्यात आपले आवडते कार्य प्राप्त होईल, कुणाला त्यात आपले खूप काही अर्थार्जन करता येईल. असा अनुभव येईल की आजपर्यंत जे काही आपल्याला प्राप्त नव्हते ते आता देवाच्या कृपेने मिळू लागले आहे.
बाळा, देवांवर विश्वास ठेवा, कारण देवाचे आशीर्वाद हे फलित स्वरूपात, चमत्काराच्या रूपात तुमच्याकडे येत आहे. निश्चिंत राहा, आपले कर्म करणे सुरू ठेवा, कारण देव म्हणतात या चोवीस तासात तुला एक अद्भुत आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे, जी तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारी आहे. बाळा, निश्चिंत राहून आपले कर्म करत राहा, कारण माझा दैवी आशीर्वाद तुझ्यासोबत असताना तुला घाबरण्याचे काहीही कारण नाही. तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. निश्चिंत होऊन पुढे चालत राहा. सर्व काही शुभच शुभ घडणार आहे. येणारे चोवीस तास तुमच्यासाठी अद्भुत आणि आनंददायक बातमी देणारे ठरणार आहे. तेव्हा ती बातमी स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. सर्व काही तुमच्या दिशेने घडत आहे. जे शुभ आहे ते तुमच्या दिशेने वेगवान गतीने येत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा देव आहे. मीच तुमचा निर्माता आहे. जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही अंधारात राहत नाही. माझ्या प्रकाशाने तो परिपूर्ण केला जातो. आजही तुम्ही जे काही मागत असाल ते तुम्हाला उद्या प्राप्त होईल, यात शंका घेऊ नका, कारण जिथे शंका कुशंका होतील तिथे आशीर्वाद थांबतील. म्हणूनच शंकांना दूर ठेवा आणि आशीर्वादांना स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा. स्वामी म्हणतात, सर्व काही दैवी योजनेनुसार घडत आहे. तू दैवी योजनेचा सर्वोत्तम भाग बनत आहेस. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज मी या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील इच्छा सांग आणि आशीर्वाद प्राप्त कर. सदा सुखी राहा, तुझे कल्याण होईल. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्यासाठी नवनवीन आनंद आणि जे काही तुम्हाला हवे असलेले आशीर्वादा रूपात हवे आहे ते स्वामींना प्रार्थनेद्वारे मागावे आणि नक्कीच स्वामी तुम्हाला ते देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.